श्री सद्गुरू सिताराम महाराज खर्डी पुण्यतिथी सोहळा अकरा अकरा दोन हजार पंचवीस पासून सुरू झाला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा व सप्त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती समस्त ग्रामस्थ तसंच श्री सीताराम महाराज ट्रस्ट पुजारी यांच्या वतीने करण्यात येत आहे.
हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा जाहू.
उत्तीर्ण नव्हे तुझ तव उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाहू.
सद्गुरुनाथा हात.